तर हे मंडळी, कसा आहे भरायचा? तर आज आमच्या अं, देवाच्या इथं म्हणजे आमच्या अं, देवी बसवल्या तिथं महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि फुल तयारी चालू आहे सगळ्यांची. तर चला, स्वाती गेल्या तिथं, तर ती म्हटल्या काय काय तयारी आहे त्याचा मी व्हिडिओ पाठवतो म्हणून. तर बघूया, ते व्हिडिओ आले की आपण त्यात पुढं कंटिन्यू करूया आणि बघूया काय काय तयारी चालू आहे. तर स्टे विथ अस.
पोळी वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता देवीची साडी नेसवायचं चाललेलं आहे. आणि ही पहा आमची पूजा पोरगीला पटके ही मधी मधी करते. आखी रांगोळी मी विस्कटली, परत काढावी लागली आणि ही मारायला लागली आता. ए मारू नका. आणि आता साडी नेसवणार आहोत ग्रीन कलरची. तर हे पहा, इथं साडी आहे, तर ही साडी नेसवायची आहे. हां, चल काढूया. तर पूर्ण नेसून झाले की मी तुम्हाला दाखवते. पलक बाळाला बसवते छान. हां बस, माझ्यापाशी बस,
तू काकीकडे बघ की तुमच्या.
इकडे बघ. ई बस, बसली बाय, बसले बाय, बसले.
हा, बसले बसले, दोघंही बसले.
हां
इकडे बघ. हा, काकीकडे बघ, काकीकडे.
हां. जीजी बाप्पा कुठे आहे? जीजी बाप्पा कुठे आहे? पाया पडा, पाया पडा. नमस्ते जीजी बाप्पा, नमस्ते. बाळाला पण सांगायचे. हा बाय बाय कुठं पडलं? थांब एक बाय बसत नाही, नाही बसत. तू बसव, बसव, बस म्हण, बस
हा, काय ते?
बस.
होय होय. तुमचं आवरलं वाटतं घरातलं सगळे काम.
हम्म.
माझी भांडी घ्या.
या सगळेजण नाश्ता करायला तर देवीच्या इथं सगळेजण जमा झालेले आहेत आणि मस्त असा व्हिडिओ करत आहोत आम्ही.
हे आमचा अवतार बघ.
<laughs>
असू दे, तुम्ही वाटणी घेतला, मी वाटणी
तर छान असा नाश्ता पण तयार, गरम गरम आहे. सगळेजण
तुला पैसे
या, सगळेजण नाश्ता करायला.
केक आणलेला म्हणजे आला होता पप्पा मला सांगतो.
ही आरती बघा नाश्ता करते आम्हाला सगळ्यांना सोडून आणि आम्ही तिला सोडून. आज आहे मंडळाचा महाप्रसाद. तर पहा रांगोळी काढलेली आहे आणि ही आमची पलक मध्ये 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 करतीये. तर पहा अशी आम्ही सगळ्यांनी मिळून रांगोळी काढलेली आहे. आज महाप्रसाद आहे, तर पाहू शकता असा मांडव सुद्धा घातलेला आहे आणि थोड्या वेळाने दुपारी महाप्रसाद चालू होईल. इथे स्वयंपाक चाललेला आहे प्रसादाचा. इकडे का ही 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 मधी मधी करते. तर साईड रांगोळी चालली आता सध्या आणि इथे स्वयंपाक चालू आहे, पाहू शकता.
तुम्ही बोलत माझी मम्मी तुमच्या मागे फिरायची आता.